राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज आठ ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच राज्यातील महिला भगिनींसाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. शासनानं राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण नावाची एक नवीन योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये वैयक्तिक पन्नास हजार ते गटासाठी साडेसात लाख रुपयांपर्यंत शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. ही योजना नेमकी काय आहे आणि याचा लाभ कसा घेता येतील याची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत, त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा उत्तर भारताकडे सक्रिय आहे, ज्यामुळे जिकडं तिकडं पावसाची चांगलीच हजेरी पाहायला मिळते. त्याचवेळी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे आपल्या राज्याच्या परिसरातही अतिउंचीवर हवेची स्थिती पावसासाठी पोषक बनली आहे. यामुळे राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी कोसळत आहेत. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भागात विशेषतः मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे ढग दाटले. याआधीही या भागात जोरदार पाऊस झाला होता. याशिवाय वाशिम, अकोले येथील काही दक्षिणेकडील भाग आणि जालन्याच्या आणि परभणीच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. अमरावती आणि यवतमाळच्या काही भागांमध्येही पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. किनारपट्टी विशेषतः सिंधुदुर्गच्या किनारपट्टीला काही प्रमाणात ढगाळ वातावरण किंवा पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान असलं तरी सध्या मोठा पाऊस अपेक्षित नाही. पुढील चोवीस तासाचा अंदाज पाहिल्यास बीड, अहिल्यानगरचा काही भाग, जालना, बुलढाणा, वाशिमच्या दक्षिणेकडील भाग, परभणी आणि हिंगोली या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळतील. पावसाची व्याप्ती थोडी कमी राहील, मात्र बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास मोठा गडगडाट होऊ शकतो. धुळे आणि नंदुरबारमध्ये सध्या हवामान स्वच्छ असलं तरी स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार गडगडाट होऊ शकतो. यानंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठीच्या ई पीक पाहणीबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती. शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. यासाठी शासनानं डी सी एस ई पीक पाहणी चार हे नवीन व्हर्जनचं ॲप्लिकेशन आणलं आहे. एक ऑगस्टपासून याची सुरुवात होणार होती, पण दोन ऑगस्ट नंतर हे ॲप्लिकेशन सुरू झाले असून चौदा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता येणार आहे.
मात्र अनेक शेतकऱ्यांमध्ये अजूनही जुन्या नव्या ॲप्लिकेशनबद्दल गोंधळ आहे. काही शेतकरी आपल्या मोबाईलमधील जुन्याच ॲप्लिकेशनवरून ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तसं करू नका. शासनानं आता केंद्र सरकारचे डी सी एस अर्थात डिजिटल क्रॉप सर्वे हे ॲप्लिकेशन वापरण्यास सुरुवात केली आहे. पिकाची अचूक नोंद व्हावी यासाठी यामध्ये पिकांपासूनचे अंतर निश्चित करण्यात आले आहे आणि अक्षांश रेखांश अधिक अचूकपणे घेतले जातात. तुमच्या मोबाईलमध्ये जुने ॲप असेल तर त्याचे व्हर्जन तीन पूर्णांक एक्स असं दिसेल, नवीन ॲपचं व्हर्जन चार असं असेल. जर तुम्हाला प्ले स्टोअरवर अपडेट करूनही काही अडचणी येत असतील तर सर्वात सोपा उपाय म्हणजे जुने ॲप्लिकेशन पूर्णपणे अनइन्स्टॉल अर्थात डिलीट करा आणि नव्यानं प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करा. नवीन ॲपमध्ये तुम्हाला एकदाच ओ टी पीनं नोंदणी करावी लागेल. त्यानंतर तुम्ही त्यात इतर शेतकऱ्यांची खाती जोडून त्यांचीही ई पीक पाहणी करू शकता. लक्षात ठेवा, ई पीक पाहणी फक्त पीक विम्यासाठी मर्यादित नाही. तुमचा पीक पेरा आता घरबसल्या लावला जात आहे. या नोंदीवरच तुम्हाला भावांतर योजना, हमी भावानं खरेदी, नुकसान भरपाई, महाडीबीटीच्या योजना आणि पीक कर्ज यांसारख्या अनेक योजनांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे पीक विमा भरला असो वा नसो, प्रत्येक शेतकऱ्यानं आपली ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता राज्यातील शेतरस्त्यांबाबत एक महत्त्वाचे अपडेट. राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता मिळावा आणि असलेले शेतरस्ते रुंद व्हावेत यासाठी राज्य शासनानं पुढाकार घेतला आहे. या संदर्भात शेतरस्ते आणि पांदन रस्ते कसे बनवायचे, यासाठी निधी कसा उपलब्ध करायचा आणि कोणत्या योजना राबवायचा याचा सखोल अभ्यास करण्यासाठी महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आहे. या समितीची नुकतीच पहिली बैठक पार पडली. या बैठकीत ठरल्याप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत अभ्यास करून येत्या पंधरा दिवसात अहवाल सादर केला जाईल. या अहवालाच्या आधारे जुने शासन निर्णय रद्द करून सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत राज्याचे नवीन शेतरस्ता धोरण निश्चित केलं जाईल. या नवीन धोरणानुसार शेत आणि पांदन रस्ते बारा फुटांपर्यंत रुंद करण्याचा शासनाचा मानस आहे. आता पाहूया बाजारातील काही महत्त्वाच्या पिकांचे भाव. सोयाबीनचे भाव सुधारले. गेल्या दोन आठवड्यापासून सोयाबीनच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे. आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारात सोया तेलाचे भाव वाढले. सोयाबीनलाही चांगला उठाव आहे. त्यामुळे सोयाबीनला सरासरी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. हे दर पुढील काही काळातही टिकून राहू शकतात असा अंदाज आहे. मेथीचे दर नरमले. बाजारात मेथीची आवक वाढल्यानं दर कमी झाले. आठवड्यापूर्वी दहा ते चौदा रुपये प्रति जुडी असलेला दर आता तीन ते आठ रुपयांपर्यंत खाली आलाय. क्विंटलमध्ये मेथीला एक हजार ते एक हजार पाचशे रुपये दर मिळतोय. हळद दर टिकून. सणामुळे हळदीला मागणी वाढली असली तरी बाजारातील आवकही वाढल्यानं दर स्थिर आहेत. हळदीला सरासरी दहा हजार ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहेत. पुढील काळात मागणी वाढल्यास दरातही वाढ दिसून येईल असा अंदाज आहे.
लसणाचे भाव स्थिर. राज्यात आणि परराज्यातून लसणाची आवक चांगली असल्यानं दर स्थिर आहेत. सरासरी दर सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पपई दर टिकून. बाजारात पपईची आवक कमी असून मागणी चांगली आहे, त्यामुळे बाजारात दर टिकून आहेत. शेतकऱ्यांना जागेवर सध्या सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. आणि आता सविस्तर माहिती त्या महत्त्वाच्या योजनेबद्दल जिचा उल्लेख आपण सुरुवातीला केला होता. राज्यातील आदिवासी महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनानं राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून विविध योजना एकत्र करून महिलांना शंभर टक्के अनुदानावर लाभ दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थी महिलेला पन्नास हजार रुपयांपर्यंत आणि दोन किंवा अधिक महिलांच्या गटाला पा सात लाख पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. ही योजना म्हणजे इतर शासकीय योजनांमधील लाभार्थ्यांचा हिस्सा भरून काढणारी योजना आहे. याचाच अर्थ पात्र महिलांना स्वतःच्या खिशातून एकही रुपया भरावा लागणार नाही. या योजनेत खालीलप्रमाणे विविध योजनांचा समावेश करण्यात आला आहे, ज्याचा लाभ महिला घेऊ शकतात. पिंक ई रिक्षा योजना. या योजनेत लाभार्थ्याला जो चाळीस हजार रुपयांचा स्वतःचा हिस्सा भरावा लागतो तो या योजनेतून दिला जाईल. पशुसंवर्धन योजना. शेळी मेंढी गट वाटप योजनेमध्ये दहा शेळ्या आणि एक बोकड किंवा दहा मेंढ्या आणि एक नर मेंढा यासाठी लागणारा लाभार्थ्यांचा हिस्सा, वाहतूक आणि विम्याची रक्कम मिळून पन्नास हजारांच्या मर्यादित अनुदान मिळेल. तसेच दुधाळ गाई म्हशी गट वाटप आणि एकात्मिक कुक्कुट विकास योजनेतील लाभार्थ्यांचा हिस्सा देखील शासनाकडून भरला जाईल. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या योजनेअंतर्गत नवीन विहीर खोदणे, जुनी विहीर दुरुस्ती, सोलर पंप, वीज जोडणी, तुषार सिंचन इत्यादी कामांसाठी पन्नास हजारांच्या मर्यादित अतिरिक्त अनुदान मिळेल. मासेमारी व्यवसाय यासाठी लागणारी जाळी, बिगर यांत्रिक नौका इत्यादी खरेदीसाठीही अनुदान दिलं जाईल. इतर वैयक्तिक आणि गट व्यवसाय, शिलाई मशीन, चहा स्टॉल, ब्युटी पार्लर, भाजीपाला स्टॉल, आटा चक्की, मंडप साहित्य, झेरॉक्स सेंटर यांसारख्या अनेक लहान मोठ्या व्यावसायिकांसाठीही या योजनेतून लाभ घेता येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर एक समिती नेमण्यात आली आहे. या योजनेचा सविस्तर शासन निर्णय जी आर आपण W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर पाहू शकता. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.